पैशाचा पाऊस पडतो असं म्हणतात, पैशाचा पाऊस पडतो असं म्हणतात. आपला जो सरकारचा कायदा या SRAच्या अधिकारी लोकांना लागत नाही. मला कमालच वाटते या गोष्टीची. कुठलेही कलम कायदे त्यांना लागत नाही, कुठल्या पद्धतीचा त्यांना आळ बसत नाही. नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मुंबई, आपल्या सर्वांची लाडकी मुंबई. या मुंबईमध्ये साधा गोरगरीब माणूस झोपडपट्टीत राहतो आणि आपलं परिवारासह जीवन व्यतीत करत असतो. ज्या पद्धतीने आपला हा मुंबईचा चाकरमानी जो आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आहे, त्याला एक सुंदर चांगलं घर घेता येईल असं कधी शक्य होणार नाही, हे आपल्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या मनात कसं आलं हे देव जाणे, हे माझ्या सुद्धा मनात घडलेला आज प्रश्नच आहे. पण ज्या पद्धतीने आज त्यांनी जो विचार केला की एक साधा गोरगरीब माणूस मुंबईमध्ये बिल्डिंगमध्ये त्याचं घर घेण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहील, हे कधी पूर्ण होऊ शकत नाही. पण त्यामध्ये कशी काय देव जाणे त्यांच्या मनात तो विचार आला आणि त्यांनी विचार केला की या चाकरमानांसाठी आपण SRA scheme आणूया. पहिले ती SRD काय काय स्कीम होती आणि आता SRA पर्यंत पोहोचलेली आहे की जेणेकरून त्याला एक सुंदर छोटंसं घर आपल्या परिवारासह व्यतीत करता येईल, अशा पद्धतीने त्यांनी हा विचार मांडला आणि तो कुठेतरी नावारूपाने आला. त्यामध्ये आज गेली अनेक वर्षानुवर्ष बाळासाहेब तर राहिले नाही, पण अनेक SRAचे स्कीम कशा तरी पद्धतीने पुढे गेल्या, काही गोष्टी झाल्या, SRA काही झाल्या, आज ती लोक सुखाने राहत आहेत आपल्या परिवारासह घरामध्ये. पण असे कित्येक प्रकल्प असे आहेत की जे आज सुद्धा प्रलंबित आहेत आणि त्यालाच धरून विधानसभेच्या या पावसाळी अधिवेशनमध्ये आज 2025 साली, आज 15 जुलै आणि आज आमदार वरुण सरदेसाई यांनी विधानसभेत प्रश्न मांडला की कशा पद्धतीने SRA मध्ये काम चाललंय. खरंच दुःख वाटतं की अशा पद्धतीने या मुंबईमधल्या झोपडपट्ट्या 2024 पर्यंत आपण पूर्ण करणार होतो आणि त्या ठिकाणी मुंबई झोपडपट्टी मुक्त करणार होतो, असा विषय हा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सांगितला गेला होता. सरकार कोणाचाही असो हरकत नाही, पण कामं झाली पाहिजे हा विषय महत्वाचा धरून आपण पुढे चालूया. तर यामध्ये आपण बघत असाल तर गेली वर्षानुवर्ष जेव्हा जेव्हा अधिवेशनं झालेली आहेत तेव्हा तेव्हा SRAचे बरेच विषय बऱ्याच मंत्र्यांनी घेतलेले आहेत.
पण त्यानंतर त्याच्या पलीकडे होतं काय? अधिवेशन संपल्यानंतर विषय संपतो, त्यानंतर नंतर काय होतच नाही. आणि आजही वरुण सरदेसाई यांनी जो विषय मांडला आहे तो अत्यंत गंभीर आहे की ते स्वतः आमदार असून त्याने त्यांच्या विभागातला प्रश्न मांडताना SRA त्याचं उत्तर देत नाहीये. आणि अशा पद्धतीने जर काम चालत असेल तर कशा पद्धतीचा मुजोरपणा या SRAच्या अधिकाऱ्यांमध्ये असेल हा आज बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि का कुठलाही मंत्री, का कुठलेही कायदे हे SRAच्या लोकांना लागत नाही, हा माझ्या मनात दडलेला मोठा प्रश्न आहे. आता आपण जर पाहिलं तर SRA मध्ये तुम्ही बँड्राला जा, तुम्हाला कळेल की त्या ठिकाणी एंट्री गेटवर पहिले त्यांचे सुरक्षा रक्षक, आतमध्ये परत मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक, त्यानंतर त्याच्या आतमध्ये एक बिल्डिंगमध्ये गेल्यावर परत मोठी सुरक्षा यंत्रणा. अरे हे विधान भवनचं मंडळ आहे की विधानसभा आहे की मंत्रालय आहे तरी काय? हे SRA म्हणजे नेमकं काय? सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी लोकांना तुम्ही जाऊन भेटू शकता, त्या ठिकाणी आपल्या विभागातला प्रश्न मांडू शकता. याच्यासाठी तर हा SRAचा अधिकाऱ्याचं ऑफिस आहे. यासाठी इतकी मोठी सुरक्षा कशासाठी? असं तिथे काय दडलंय की तिथे इतकी मोठी सुरक्षा आहे? माझ्या मनात हा प्रश्न गेले अनेक वर्षानुवर्ष, पण कोण बोलणार? कारण का त्या ठिकाणी पैशाचा पाऊस पडतो असं म्हणतात, पैशाचा पाऊस पडतो असं म्हणतात. गेले अनेक वर्षानुवर्ष किती अधिकारी त्या ठिकाणी होऊन गेले, एकेकांचे मोठी मोठी नावं आहेत, मोठ्या प्रमाणात गोण्या भरून पैसा नेतात म्हणतात. हे ऐकले आपण, बघितलं नाही पण ऐकलेलं आहे आणि हे खरं आहे, सत्य आहे. लोकांच्या तोंडातून, एकातून नाही तर हजारो माणसांच्या तोंडातून आपण ऐकलेलं आहे. जर अशा पद्धतीने जर SRA मध्ये चालणारा कारभार असेल तर कसं होणार? आज तुम्ही जर घाटकोपर टू वर्सोवा या मेट्रोमध्ये तुम्ही जर गेलात तर दोन्हीकडे ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या असंख्य प्रमाणात आहेत अजून सुद्धा. कधी पूर्ण करणार? यानंतर तुम्ही बोरिवली ते दहिसर तुम्ही जा, असंख्य झोपड्या आहेत. हे तर तुम्हाला मेट्रोच्या वरच्या लेवलने दिसतं की किती झोपड्या आहेत. अशा अख्ख्या मुंबईभर तुम्ही सगळ्या विभागामध्ये बघाल तर किती झोपडपट्टी अजून आहे. ती 2024 मध्ये पूर्ण नाही झाली, आता 2030 मध्ये पूर्ण करणार असं म्हटलं गेलंय, पण 2030 मध्ये सुद्धा ते पूर्ण होणार असं मला तरी शक्य वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी नुसता भ्रष्टाचार जो सुरू आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि आश्चर्य वाटतं की का आपला जो सरकारचा कायदा या SRAच्या अधिकारी लोकांना लागत नाही? मला कमालच वाटते या गोष्टीची. कुठलेही कलम कायदे त्यांना लागत नाही, कुठल्या पद्धतीचा त्यांना आळ बसत नाही. गेली अनेक वर्षानुवर्ष असे विषय जर चालत असतील तर त्यात कुठलाच मंत्री काहीच बोलत नाही. का काही बोलत नाही? असं काय आहे त्या ठिकाणी? त्या ठिकाणी नगरसेवक, आमदार, खासदार येतात आणि सरळ सरळ आपलं काम करून निघून जातात. मोठे मोठे बिल्डर्स येतात, डेव्हलपर्स येतात, त्या ठिकाणी राजे थाटशाहीतून असे आत जातात आणि साहेब त्यांना सलाम करतात आणि अशा पद्धतीने तिथे काम चालतं. पण सामान्य गोरगरीब माणसाला 50 प्रश्न विचारले जातात, कोणाला भेटायचं आहे, काय काम आहे, कशासाठी आलाय.
काय चाललंय? अशा पद्धतीने SRA जर काम करणार असेल तर सामान्य गोरगरिबांना न्याय मिळणार का? अरे खायचं खायचं खायचं, पण किती खायचं? पोट फुटून जाणार. अशा पद्धतीने भ्रष्टाचार करायचा तर किती मोठा भ्रष्टाचार करायचा? हो, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत सुंदर गतिमान सरकार काम करत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने अनेक विषय आहेत. आज काल अभिमान वाटला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गड किल्ले युनेस्कोमध्ये जात आहेत. अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की असे अनेक विषय आहेत जे चांगली कामं होत आहेत. पण दुसरीकडे हे विसरून चालणार नाही की भ्रष्टाचार सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. सरकारी खात्यामध्ये बाबू जे आहेत ते बाबू अत्यंत मोठ्या प्रमाणात मजा करतायत. मग ती महानगरपालिका असो, SRA असो किंवा कुठलाही विभाग असो, त्या ठिकाणी सरळ सरळ न्याय मिळताना दिसत नाही. सामान्य गोरगरीब माणूस आहे हा धक्के खात खातच पुढे जातोय. आज एक डॉक्टर मी पाहतोय की गेले अनेक वर्ष, मला वाटतं 3 वर्ष 4 वर्ष या जोगेश्वरी विभागातले एक डॉक्टर आहेत, वयस्कर आहेत बिचारे, पण ते आपल्या महानगरपालिका के विभागामध्ये जाते, त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांचा एक दवाखाना होता आणि तो दवाखाना रस्ता कटिंगमध्ये तो तोडला गेला होता आणि त्यानंतर अजूनपर्यंत त्या माणसाला त्याचं दुकान मिळालं नाही. तो आजही भटकतोय. तो माणूस शांत आहे विचाराने आणि चलो मिलेगा आज नहीं तो कल करेंगे, कुछ ना कुछ होगा, असं करत करत बिचारा तो रोज धक्के खातो. तेव्हा मला आश्चर्य वाटतं की काय आता माझ्या शब्दात तोंडात <laughs> असा खराब शब्द येतो की मी त्या तुमच्या मीडियाच्या समोर बोलू शकत नाही. पण अशा पद्धतीने जर काम होत असेल तर कुठे भोगणार आहात तुम्ही हे सगळी कर्म तुमची? मनाला वेदना होतात. अशा पद्धतीने जर काम होत असेल तर शेम शेम शेम. तर मग काय तुमचा उपयोग, काय तुमचं काम? लोक तुम्हाला मागे शिव्या शाप देतात, या तुम्ही घरी घेऊन जाताय. कसे तुम्ही तुमचं पुढचं आयुष्य जगणार आहात? रिटायर झाल्यावर तुमच्या मनाला काय प्रश्न विचारणार आहात? हा आज खरा तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. आज खूप मजा वाटते कारण खूप पैसा मिळतोय, खूप मजा मिळते, खूप एन्जॉय करताय तुम्ही, पण ह्याचं उत्तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी द्यावं लागेल, एवढं मात्र निश्चित ना. म्हणून सरकारला सुद्धा एवढीच विनंती आहे की या SRA बाबत आज जो विषय आमदार श्री वरुण देसाई साहेब यांनी मांडलेला आहे तो खरंच महत्वाचा आहे आणि निदान आत्ता तरी या ठिकाणी कुठेतरी थांबावं अशी मी विनंती करतो. आणि कृपया करून SRA मध्ये सगळे नियम कायद्याचे इतरांना लागतात हे त्यांना सुद्धा लागले पाहिजे. ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कामं होत आहेत, अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहेत, ह्याचं भान आणि याची माहिती जर तुम्हाला नसेल तर आश्चर्यच आहे. बस बोलेल तेवढं कमीच आहे. मी इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra.